नमस्कार मित्रांनो, मी vitthal more. मी आता हलदुल्यामध्ये आलेलो आहे. गोविंद लक्ष्मण भोसले यांच्या बागेत आपण एक महिन्यापूर्वी ग्राफ्टिंग केलं होतं. त्यांचा रिझल्ट दाखवण्यासाठी आलो आहे. हे बघा, हा असा रिझल्ट आहे, एक नंबर. इथे बघा दोन केलेल्या आहेत, दोन्ही जगल्यात. इथे दोन केल्यात, ते बहुतेक जगल्यात. तर हे बघा, ह्याला एक जगली, खालची पालवी काढणं गरजेचं आहे. हे पालवी नवीन फुटवा आलाय, तो ठेवणं ठेवणं न ठेवणं गरजेचं आहे. हे ठेवलं नाही पाहिजे. बघा, ह्याला पण इकडे हे आले, हे काढणं गरजेचं आहे. बघा कसा रिझल्ट आहे, एक नंबर. हे बघा, ही त्यांची बाग आहे, त्याशी तुम्हाला दाखवली होती. ती चिकूची लागवड आहे, मध्ये केसर आंबा, हापूस आंबा. हे आता पालवी आलेली आहे, ही पालवी वाचवणं गरजेचं आहे. हे बघा, हे अशी, नाही तर काय होणार बघा इथे. हे बघा, अशी कीड लागते. हे मेलं बघा, हे बघा, पूर्ण कीड आतमध्ये गेली पूर्ण. हे बघा, हे असं पूर्ण बाद झालं आहे बघा. आता तुम्हाला त्यांचं दुसरं झाड केलेलं दाखवतो. ही अशी त्यांची बाग आहे. हे बघा, हे दुसरं केलेलं आहे. त्याचा पण फुटवा चाललेला आहे, येतोय. बघा कसा रिझल्ट आहे, एक नंबर. त्यांना थोडीशी सावली करा आणली होती, तरी पण फुटतंय ते, फुटणार. हे बघा, फुटाय चालू झालं. हां, यांना सांगितलं तर फुटल्याशिवाय पिशव्या काढू नका, तरी पिशव्या काढल्यात त्यांनी. हां, तरी पण आता हे अजून आहे जिवंत राहील, जिवंत राहील. आणि हे बघा, हे अशी पालवी आली आहे, हे काढणं फुटवा आलेला आहे, तो काढणं गरजेचं आहे. बघा किती फुटवा आला आहे. हे नवरात्रीत केले होते, त्या बाबांनी दुर्लक्ष केलं यांच्याकडं. यांना थोडीशी सावली करा सांगितले तुम्ही, सावली त्यांनी केली नाही. हा, बाबांच्या बागेत पेरू आले, केवढे मोठे मोठे पेरू झालेत बघा. त्यांचे पेरू मस्त पेरू आलेत. हे बघा, हे त्यांनी विकत आणून लावलेला आंबा आहे. हां, आणि त्याला झालं आहे काय बघा, वर्ण मरायला चालू झाला. आता हे काढणं गरजेचं आहे वरून, नाही तर पूर्ण फांदी, पूर्ण झाड मरून जाईल, पूर्ण झाड मरून जाईल.
हे बस झालं रे. बघा हे इकडं फणसाचं लावलं आहे त्याने. कुठला नीर फणस आहे वाटतं, अ नीर फणस आहे. दुसरं पेरवाचं झाड बघा, पेरू किती आले, मस्तपैकी पेरू आले. झाड छान पेरू आले. ही अशी त्यांची बाग आहे बाबांची. आणि बघा आता ही पालवी आहे, ही पालवी वाचवणं गरजेचं आहे, त्याला फवारणी घेणं गरजेचं आहे, नाही तर पूर्ण याला बाद होऊन जाणार आहे पालवी. अधूनमधून हे लिंबीची झाडं, हे लिंबीचं झाड, अशी बाग आहे त्यांची, उत्कृष्ट बाग आहे. हे बघा, हे वरून मेलं होतं त्या दिवशी, मी इथून कटिंग करून इथे वरती पिशवी लावली. बघा आता कसा फुटवा आला आहे त्याला खालून, मस्त एक नंबर. हे पण छान झालं आहे बघा, एक नंबर. ही खुटी मारली होती, हाय वल्ली अजून, बघू आता काय होतं ते. फुटेल अशी अंदाजा दिसतोय, बघू आता फुटल फुटल. बाकी इकडे केळीची लागवड आहे, पेरूची लागवड आहे. मस्त अशी बाग फुलवले, एक नंबर पालवी आली. आता ही पालवी वाचवणं गरजेचं आहे. हे बघा केळीचे पण आहे, किती केळी आल्या मस्तपैकी. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.